नमस्कार मित्रांनो, आज आपण सर्वांच्याच घरात हमखास बनणारे kandepohe कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता तुम्ही म्हणाल kandepohe बनवण्यात काय नवीन, तर आज मी माझ्या पद्धतीने मऊ आणि लुसलुशीत Pohe कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे Pohe अगदी तुम्ही सकाळी बनवले तरी संध्याकाळपर्यंत असेच मऊसूत राहतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी स्वच्छ निवडून घेतलेले तीन कप Pohe घेतले आहेत. कांदे पोहेसाठी जे कडक Pohe असतात ते आपल्याला घ्यायचे आहेत. चार माणसांना नाश्त्यासाठी हे Pohe आरामात पुरतात. यामध्ये आता Pohe बुडेल इतपत एकदाच पाणी टाकायचं आणि चमच्यानी फक्त मिनिटभर सर्व Pohe ढवळून वरखाली करून घ्यायचे, म्हणजे पोह्यांमधील घाण पाणी निघून जाते आणि मस्त भिजलेले Pohe पण पांढरे शुभ्र होतात. नंतर असं पातेल्यावर प्लेट ठेवून राहिलेलं पाणी अशा पद्धतीने काढून टाकू, म्हणजे Pohe मस्त मोकळे होतील. आणि चमच्याने Pohe असे मोकळे करू. आता याच वेळेस यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि चमचाभर साखर टाकायची. साखर हाच आपला पहिला सिक्रेट पदार्थ आहे. साखरेमुळे Pohe मस्त खूप वेळ मऊसूत राहतातच, पण चवीलाही खूप छान लागतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून यावर झाकण ठेवून आपण पोह्यांसाठी फोडणी बनवूयात. कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकूयात. तेल गरम झाल्यावर यामध्ये आधी आपण शेंगदाणे तळूयात, म्हणजे Pohe खाताना शेंगदाणे मस्त कुरुम कुरुम लागतील. इथे मी वाटीभर शेंगदाणे घेतले आहेत. यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे शेंगदाण्याची चव अगदी दुप्पट होते. आता हे शेंगदाणे लो फ्लेमवर थोडे लालसर होईपर्यंत तळून घेऊयात. हे बघा, एक दोन मिनिटात शेंगदाणे छान तळून झाले आहेत. ते आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे व सहा ते सात बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने टाकून लो फ्लेमवर मिनिटभर मस्त परतवून घेऊयात. मिनिटभराने यामध्ये दोन मोठ्या आकाराचे लांबसर कापून घेतलेले कांदे टाकूयात. तुम्ही हवं तर कांदा बारीक कापला तरीही चालेल, पण कांदे पोहेमध्ये असा लांबसर कापलेला कांदा खाताना खूप छान लागतो. हा कांदा आता आपल्याला हलक्या गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आहे. कांदा खूप लालसर नाही करायचा, कांदा असा अर्धवट शिजवायचा, म्हणजे चवीला खूप छान लागतो. आता कांदा बघा असा हलक्या गुलाबी रंगावर परतवून झाला आहे.
यामध्ये आता पाव चमचा हळद टाकूयात आणि पाववाटी पाणी टाकून लो फ्लेमवर मिक्स करूयात. मित्रांनो, पाणी हाच आपला दुसरा सिक्रेट पदार्थ आहे. यामुळेच Pohe सकाळी बनवलेले अगदी संध्याकाळपर्यंत मऊसूत राहतील. हळद पण आपल्याला जास्त नाही टाकायची. जास्त हळद टाकली तर Pohe चवीला कडवट लागतात. आता यामध्ये आपण भिजवून घेतलेले Pohe टाकून मीडियम गॅसवर मिक्स करूयात. आता गॅसची फ्लेम लो करून यावर मिनिटभर झाकण ठेवून Pohe वाफवून घेऊयात. आता मिनिटभराने Pohe व्यवस्थित मिक्स करूयात. आता यामध्ये आपण आधी तळलेले शेंगदाणे व भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून छान मिक्स करूयात. जर आपण आधीच शेंगदाणे टाकले तर शेंगदाणे मऊ पडतात आणि कोथिंबीर जर आधीच टाकली तर ती थोडी काळपट पडते. म्हणून शेंगदाणे व कोथिंबीर सर्वात शेवटी टाकून लो फ्लेमवर व्यवस्थित मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. मस्त मऊ आणि लुसलुशीत kandepohe बनवून तयार आहेत. सर्व करताना पोह्यांवर थोडे बारीक शेव, थोडी कोथिंबीर व सोबतीला मस्त लिंबाची फोड देऊन सर्व करायचं. तुम्ही हवं तर यावर थोडं खोबरं खीससुद्धा टाकू शकता. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा तरी असे kandepohe नक्की बनवा, तुम्हाला चवीला खूप आवडतील. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.